ते घोळ असा झाला की त्याच्यानंतर भेटून आलो, ते 2-3 दिवस गेले आणि त्याच्या अगोदर एकदा Bavankule साहेबांनी आम्हाला बोलवलं होतं, मला बोलवलं होतं, नंतर ते आलते, पण 20 मिनटं आमची तिथेही भेट झाली.
हं. हं.
पण बावनकुळे साहेबांनी बोलता बोलता त्यांच्याकडून असा शब्द गेला की 4-4.5 तास बैठक झाली.
हं.
आणि त्यात राजकारणामध्ये काय म्हणतो आपण, ते पडद्याआडून
हं.
कुणाचे काही गेम कुणाला खेळायचे असतात.
हं.
ज्यांना असं वाटतं की यांचंही वाटोळं झालं पाहिजे असे वाटणारे सुद्धा काही लोक असतात.
हं, हं. हं.
तर ते बाईटमध्ये काय झालं की ते नांदेडला आले आणि नांदेडवरून संभाजीनगरला आले आणि संभाजीनगरला आल्याच्या नंतर त्यांनी मला माहिती नाही त्यांचा बाईट घेतलेला, आणि ते येऊन मला एक पत्रकार म्हणायला लागले, तुम्ही जाऊन भेटून आले.
हं. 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 हं.
अरे मी म्हणलं बातमी तर येऊ दे. नाही नाही बातमी येणार आहे. म्हणलं येऊ दे बातमी.
<chuckles>
मला काय वाटलं कोणती बातमी येईन की दवाखान्याच्या बाबतीत मी जाऊन भेटलो आलो ते आली, पण बातमी ती नाही आली.
हो. हं.
बातमी कोणती आली? Bavankule साहेबांची 4.5 तास बैठक झाल्याची बातमी आली
हं.
टीव्हीला.
हं.
आणि ते 4.5 तास ते माझे प्रदेशाध्यक्ष आहे.
हं.
आता ते 4.5 तास त्यांनी शब्द वापरल्यावर मी त्यांना थोडीच म्हणू शकतो की बाबा तुम्ही असा कसं काय शब्द वापरला.
हं. हं.
पण ते मला वाटतं मी त्याच वेळेस म्हणलं होतं हे प्याल्यातलं वादळ राहील, प्याल्यातलं वादळ राहील.
हं.
2 दिवस एक जास्तीत जास्त 2 तास सोशल मीडियावरती प्रचंड ट्रोल मला करण्यात आलं.
हं, हं.
पण 2 तासाच्या नंतर लगेच परिस्थिती, कारण मी तिथंच बाईट दिला, कुठं संभाजीनगरलाच बाईट दिला, तो बाईट दिला तो लोकांपर्यंत गेला की ते वातावरण 2 तासाच्या नंतरच खाली आलं.
बरोबर, हां.
आणि याच्यात सगळ्यात मोठं कोणतं, तर 2 दिवसाच्या नंतर मी मस्साजोगला गेलो आणि एवढ्या त्या 2 तासाच्या स्ट्रगलच्या कालावधीत सुद्धा धनंजय देशमुख यांनी अतिशय प्रगल्भ असे स्टेटमेंट केलं माझ्या बाबतीमध्ये, कारण त्याला विश्वास 100% माझा होता.
हं. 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 हं.
आणि 2 दिवसाच्या नंतर मी मस्साजोगला गेलो, मस्साजोगच्या लोकांच्या मध्ये वर हात करून पाठिंबा दिला मला अख्ख्या गावाने.
बरोबर. ते झालं. पण तुम्ही जे सांगितलं किंवा मधल्या काळात ही संस्कृती आपली, आपण वगैरे वगैरे.
हो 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 हो.
पण हे एकीकडे दुश्मन, दुश्मनच म्हणा ना. तुम्ही ज्या पद्धतीने म्हणजे त्यांना सगळ्याच बाजूने घेरलं होतं.
नाही नाही, घेरलं म्हणजे काय, आज सोडलं काय?
हां, मग ते सांग, पण नाही, मग तुम्ही तिथे गेलात आणि तुम्ही सांगतायत की ही आपली संस्कृती आहे. मी फक्त त्यांचं ते त्यांची तब्येत विचारणार.
नाही, विचारूनच आलो, विचारूनच आलो, विचारूनच आलो.
हां, मग हे महाराष्ट्राला जरा पचायला जड जात नाही असं वाटत नाही?
नाही नाही नाही, जडबीड जायला काय त्याच्यात काय जड आणि हलकं.
मग मला हां,
जड आणि हलकं काहीच नाही. गोंधळ फक्त कोणत्या गोष्टीमुळे झाला?
4.5 तासाच्या बैठकीवर पण
4.5 तासाची बाईटचा तो बाईट या दवाखान्याच्या भेटण्याच्या गोष्टीपेक्षा सुद्धा सगळ्यात मोठा बाईट कोणता झाला? परत Bavankule साहेबांना सतत सतत 2-3 दिवस बोलावं लागलं ना.
आमची भेट झाली 15 दिवसापूर्वी.
मी बोला असे त्यांना विनंती सुद्धा नाही केली. ते माझ्यापेक्षा मोठे आहेत, माझे प्रदेशाध्यक्ष आहेत. मी साहेबांना विनंती पण नाही केली, पण त्यांना लक्षात आलं तर त्यांनी परत 3 दिवस प्रेसला सांगितलं की ज्यावेळेस मी बी बोलवलं होतं त्यावेळेस सुद्धा Suresh Dhas त्याच्या भूमिकेवर ठाम राहील.
पण हे षडयंत्र होतं आणि कोणीतरी ठरवून केलेलं होतं असं तुम्ही त्यावेळेस मला सुद्धा बोलताना सांगितलं.
मला माहिती आहे ते, मला माहिती आहे. मी तो तो नाही नाही पर्दाफाश अजून नाही, अजून नाही,
पण ते काय म्हणाले, त्याचा पर्दाफाश करणार म्हणले ते. आता तो पर्दाफाश कधी करणार म्हणले, त्याला 2 महिने होऊन गेले. मग झाला का तो पर्दाफाश?
अजून काला नाही नाही पर्दाफाश करेन ना, आम्हाला माहिती आहे ना कोणता.
काही कोण आहे?
एक मिनिट ऐका, कोणी Bavankule साहेबांची बाईट घेतली, कोण येऊन मला काय म्हणालं, नंतर मी त्याला काय म्हणालो आणि याच्यामध्ये कोणाचा डाव आहे, थोडा कालावधी जाऊ द्या ना. फायनल चार्जशीट जे आहे संतोषचं, फायनल चार्जशीट येऊ द्या, कारण अजून प्रिलिमिनरी चार्जशीट आहे. फायनल चार्जशीट येऊ द्या. फायनल चार्जशीटच्या नंतर बरेच 365 दिवस असतात ना राजकारणाला. कोणी काय कोणत्या कालावधीत राजकारण केलं, कोण काय मागून सोंगट्या टाकते याच्या बाबतीमध्ये ते पुढे येईल आणि मीच सांगल, आणि वाटल्यास तुम्हाला बोलवून घेऊन सांगेल. ते आम्हाला कळतंय आत्ता बी आम्हाला माहिती आहे आणि करणाराला बी माहिती आहे कुणी केलंय ते. सगळ्यांना सगळं कळत असतं, परंतु नाव त्याच्या मागचं कारण
त्याच्या मागचं कारण काय असावं? म्हणजे तुम्हाला या प्रकरणातून ओके.
डॅमेज करायचं, मला डॅमेज करायचं, याला लोकांच्या मनातून उतरायचा. पण मी एवढा सापा साधा थोडीच आहे. हे जरी राजकारणी कोणी असले ज्यांचा हा हेतू आहे मला डॅमेज करणे, हे माझ्या पाठीमागून 10 वर्षांनी राजकारणात आलेले आहेत. मी त्याच्यापूर्वी 10 वर्ष आमदारकीत यांना सिनियर आहे.
बर.
मी एवढा कच्चा गुरुचा चेला थोडीच आहे, पकाट गुरुचा चेला आहे.